हे सोलापूरमध्ये भाजप विरुद्ध महाविकास आघाडी अशी पूर्ण ताकदीनं उतरणार.
ताकदीने उतरणार. आमचे म्हणजे तुम्हाला माहिती आहे की एक एक जण आता प्रकाशजी आणि आम्ही दहा वर्षाबरोबर आमदार होतो, त्याच्यानंतर मग आडम मास्तर पण आमच्याबरोबर आमदार होते आणि ते त्यांची ताकदच, कामगारांची ताकद, बिडी कामगारांची ताकद खूप मोठी आहे. आणि तो दृष्टिकोन ठेवला की शिवसैनिक जबरदस्तपणे माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आधी अध्यक्ष प्रमुखाखाली आमचे सगळे कार्यकर्ते कामाला लागले. आता कोणी म्हणतं काय कुरकुरी सगळी पक्षात असतीच, घरगुती असते ती, पण बाकी मग आदेशाला आमच्याकडे कसं आहे, शिवसेना पक्षांनी प्रमुखांनी आदेश दिला की आम्ही सगळेजण काम करतो. अशा दृष्टिकोनातून आज सर्व आमचे जिल्हा प्रमुख सगळे बसलेले आहेत, ताई पण आहे, उपनेते आहेत, हे सगळे आमचे आम्ही पदाधिकारी त्या ठिकाणी आता जोरदारपणे महाविकास आघाडीचं ने काम करून सुरुवात करायची. एक मोठा मेळावा आडम मास्तरांनी सांगितलं, एक मोठा मेळावा त्या ठिकाणी लावायचा आहे. तो मोठा मेळावा आडम मास्तरांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी आम्ही घेणार आहोत. त्यामध्ये सुद्धा आमचे बरेच आम्ही सर्वजण येणार आहोत. आणि बाकी शेवटी माझी विनंती मी करेल माननीय उद्धव साहेबांना, शरद पवार साहेबांना आणि बाकी काँग्रेसच्या नेते म्हणजे इथेच आहेत आपले शिंदे साहेब, अशा सर्वांना त्या ठिकाणी विनंती करून त्या मेळाव्यात यावरून आम्ही सांगणार आहोत.